शरद पवार यांच्या माढा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेली अंतर्गत गटबाजी उघड झाली. खुद्द शरद पवार यांच्या भाषणादरम्यानच शेखर गोरे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घालून राडा केला. यामुळे शरद पवारांना भाषण थांबवावे लागले. पाहूया सविस्तर वृत्तांत मुक्तागिरी न्यूजवर.
मोबाईल मध्ये नको घालू.
जरा बा- ऐक की. तुला सगळं देतो काय पाहिजे असेल.
विधान परिषद भाऊ राहिली.
कुणी मध्ये बोलू नका जरा, महत्वाचा विषय का कळाला पाहिजे.
मी दोन हजार चौदाला भाजप रासप युतीतून मी जयकुमार गोरेंच्या म्हणजे काँग्रेसवाल्या उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढवली. त्याच्यानंतर जिल्हा बँकेचं इलेक्शन लागलं. निवडणूक लागल्यानंतर मी स्वतः तात्यांसाठी म्हणजे किती कोटी म्हणलं हे ह्याच्याशी मला काय घेणं देणं नाही, ताकदीनं अतिशय ताकदीनं त्यांना मदत करायचा प्रयत्न केला आणि ती पण सीट राष्ट्रवादीच्या लोकांमुळे पडली. त्याच्यानंतर सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, मार्केट कमिटी आमची बरोबरी सुटली, चिठ्ठीवरती काँग्रेसकडे गेली. त्याच्यानंतर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती अगदी बहुमताने राष्ट्रवादीकडे आणली आणि हे पूर्ण इलेक्शन हे शेखर गोरेंच्या नेतृत्वाखाली लढवलं गेलं. आणि दुसरा विषय राहिला नगरपालिका, हे जयकुमार गोरेकडून कधीही काढू कुणीही काढून घेऊ शकत नव्हतं. अशा परिस्थितीत आम्ही म्हसवडची नगरपालिका वैयक्तिक स्वतःच्या नावावर तिथं निवडून आणली. त्याच्यानंतर वडूजची नगरपंचायत असेल, वडूजच्या नगरपंचायत पण कशी राष्ट्रवादीची मेजॉरिटी नसताना राष्ट्रवादीची मेजॉरिटी नसताना आम्ही अपक्षाला बरोबर घेऊन तिथं त्या आपलं नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष बसवून दिलं. त्याच्यानंतर आता अशी परिस्थिती आहे, मी भाग न घेतल्यामुळं तिथं आता काँग्रेस आणि बी जे पीचं तिथं नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघाचे इलेक्शन लागलं, मी भाग घेत नव्हतो. काय ठराविक लोक राष्ट्रवादीतले आहेत की साहेबांच्या पैसे जाऊन कानात काहीतरी वेगवेगळं सांगतात आणि त्याच्यावर त्यांचे साहेब किंवा आमचे पक्षाध्यक्ष किंवा आम्ही त्यांना दैवत मानतो, त्यांच्या कानात जाऊन काहीतरी वेगळं सांगायचं आणि एवढ्या सगळ्या सत्ता जयकुमारच्या विरोधात आणल्या असताना जर माझ्यावर अन्याय होत असेल तर सगळ्या लोकांना राग येणं हे साहजिक आहे. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ तर तेरा झिरो केला मी. असं एवढं केलेलं असताना आम्हाला ह्या मिटिंगमध्ये खालचे लोक काय, जिल्ह्याचे नेते लोक काय मला जर बोलून देत नसतील, माझ्या कार्यकर्त्याला म्हणणं मांडून देत नसेल तर हा पूर्णपणे अन्याय आहे.
भाऊ, तुमची भूमिका काय आता यापुढे?
भूमिका काय सर?
नंतर ठरवणार, आता काय सांगू ना तुम्ही?
दोन दोन मिनिटं दोन मिनिटं मी बोलतो की दोन दोन मिनिटं बोलतो.
जरा दोन बोलू दे, बोलू दे भाऊ, बोला.
हे भविष्यात कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आज फक्त पदाधिकाऱ्यांची मिटिंग होती, हे कार्यकर्त्यांची नव्हती किंवा सामान्य जनतेची नव्हती किंवा मतदाराची नव्हती. हे पदाधिकारी म्हणजे आमचे मला वाटतं पंचवीस ते तीसच पदाधिकारी आम्ही बरोबर घेऊन आलो होतो आणि पदाधिकारी आम्ही आता गेल्यानंतर बसू आणि कार्यकर्त्यांची, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून येणाऱ्या काळात निर्णय घेतला जाईल.
पण नेमकं तुमची म्हणजे भूमिका आताच तुम्ही स्पष्ट नाही केलेली की तुमचं काम नेमकं एवढं सगळं असताना तुम्हाला का डावललं गेलंय?
मी मी ह्याच्या अगोदर तेच मला समजत नाही, तेच मला विचारायचं होतं त्या ठिकाणी. मला विचारायचं होतं साहेबांना की साहेब मला का डावललं जातं, मी तर एवढं मोठं साम्राज्य उभं केलंय. त्यावेळेची अशी परिस्थिती होती, तात्या गेल्यानंतरची अशी परिस्थिती होती की एकही ग्रामपंचायत सिंगल ग्रामपंचायत मानमधली येण्याची परिस्थिती नसताना सत्तर टक्के ग्रामपंचायती, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के सोसायटी, मार्केट कमिटी, औद्योगिक असेल किंवा तुमचं पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल आणि संघ, असं अगदी बहुमताने आपण तिथं आणलं. साहजिकच मला व माझ्या कार्यकर्त्याला शंभर टक्के वाटणार की एखादा नवीनच तिथं कार्यकर्ता, नवीनच नेता तिथं तयार करत असेल आणि ह्याच संघर्षातनं जयकुमारच्या विरोधात संघर्ष करत असताना
कोण नवीन नवीन कार्यकर्ता कोण उभा केला जातो?
कोणी बी असू द्या, त्याने नाव
नाही नाही बोलावं, नाही नाही भाऊनी बोलावं.
कोणी बी असो त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल नाव सांगायची काही गरज नाही आणि तुम्हाला पण माहिती आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे, ठीक आहे.
राष्ट्रवादीने आमदाराला थांबवायसाठी उपयोग करून घेतलाय फक्त.
नाही मी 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 आहे की मी बोलतो ना. राष्ट्रवादीच्या जिल्ह्याच्या हे बाळा, राष्ट्रवादीच्या जिल्ह्याच्या नेत्यांना जे जमलं नाही ते राष्ट्रवादीतल्या लोकांनी शेखर गोरेला राष्ट्रवादीत घेऊन जयकुमारला थांबवायचं अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. आणि मला असं वाटायला लागलं, माझ्या कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की येणाऱ्या काळात मला पण थांबवायचा प्रयत्न करतील का काय, म्हणून येणाऱ्या काळात म्हणजे एक ते दोन दिवसातच मी बसून कार्यकर्त्याबरोबर चर्चा करून येणाऱ्या काळात निर्णय घेऊ.
ठीक आहे भाऊ,
धन्यवाद.
जिल्हा बँकेत ठराव
शांत
आणि यामुळं शेखर भावना साहेबांनी नेतृत्व दिलं असताना देखील त्यांना त्यांना या याच्यात अजिबात विचारात घेतलं जात नाही, कुठल्या यात खोटं
सारखं डावललं जाते.
ज्या ज्या मोहिते पाटलांची मोदी लाटेमध्ये ज्या मोहिते पाटलांची सीट आमच्या शेखर भाऊनी निवडून आणली, ह्यांच्या सभेला अडीचशे लोक नव्हती दोन हजार चौदाला,
मानलं जात नाही.
तिथं पाच हजार लोक घेऊन आम्ही गेलो, पाच हजार ओढून.
त्या सभेला पाच हजार लोक निघली. आणि
शांत शांत, एक एक जण बोला.
सत्तावीस केसेस.
आणि एक
एक एक एक एक बोला, एक एक.
मुद्दे मांडा तुम्ही, मुद्दे मांडा, काय प्रॉब्लेम नाही.
त्यांना जर वाटत असेल दोन हजार नऊची हवा राहिलेली नाही, दोन हजार चौदाची हवा राहिलेली नाही, त्यामुळं दोन हजार एकोणीसचा जो आता खासदार होणार आहे आणि जी यांची स्वप्न आहेत ना, यांची स्वप्न आम्ही
मागं चुकीचं कोणी बोलू नका. साहेबांच्या
हा आता
भाऊ
बद्दल आपल्याला बोलायचं,
डबल डबल
नाही नाही भाऊ,
साहेबांच्या बद्दल
साहेबांच्या बोल.
तुमच्यावर अन्याय होतोय. आमच्या भावनांनी प्रत्येक वेळेस अन्याय केलाय.
आमच्या आम्हाला एकच म्हणायचे, फक्त आमच्या नेत्यावर अन्याय झाला. आमच्या नेत्यानं काम करून सुद्धा आमच्या नेत्याला मोका लागला.
आमच्या
मोका का लागला? ज्याचे कारण काय, ज्या कारणासाठी मोका लागला, कारण काय?
एक मिनिट, एक एक बोला रे, एक एक बोला.
पहिलं कारण जिल्हा बँकेला तात्याला मदत केली, स्वतःच चार ते पाच कोटी रुपये घालून स्वतः मदत केली शेखर भाऊनी, आणि त्यात सुद्धा जुन्या जुन्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गद्दारी केली आणि तात्याला पाडलं.
गद्दारी केली.
दोन नंबरला जिल्हा बँकेचं इलेक्शन झालं, तीन नंबरला सोसायटीचं इलेक्शन, बँकेचे इलेक्शन, पंचायत समितीचे इलेक्शन, नगरपालिकेचे इलेक्शन, शेखर भाऊनी शेखर भाऊच्या नेतृत्वाखाली निवडून आणली.
जयाभाऊच्या विरोधात उभं राहत नव्हतं राष्ट्रवादीचं जुनं राष्ट्र.
स्वतःच्या स्वतःच्या भावाच्या विरोधात उभं राहून सत्तावीस केसेस पक्षासाठी आहेत.
मी अल्पसंख्याकांचा मी अल्पसं मी अल्पसंख्याकांचा मी अल्पसंख्याकांचा माझा जिल्हा ज- तालुका प्रमुख आहे राष्ट्रवादीचा. मी पार्टी ह्यासाठी सोडली की माझ्या बरोबर साधा राष्ट्रवादीचा प्र- प्रमुख नेता सुद्धा उभा राहत नव्हता. शेखर भाऊ आल्यानंतर जय.